आजचा बेत आहे खास नॉनव्हेज खवय्यांसाठी आणि त्यातल्या त्यात मटन प्रेमींसाठी. नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय खूपच मस्त भन्नाट अशा चवीचं जबरदस्त असं मटन सुक्का. तर हे मटन सुक्का आहे हे आपण काळ्या वाटणातलं बनवणार आहोत. तर खूप मस्त रेसिपी आहे आणि पाच ते सहा लोकांसाठी हे मटन पुरेसं आहे. तर पाच ते सहा लोकांसाठीची ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे सातशे ग्रॅम मी मटन घेतलेलं आहे आणि हे मटन आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. मटन स्वच्छ धुवून यामधलं पाणी जेवढं काढता येईल तेवढं काढलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातले, एक चमचा गच्च भरून हळद घातलेली आहे. हळद थोडीशी मॅरिनेट करताना जा-, जास्तच वापरायची मटणाला आणि चिकनला, म्हणजे मटन आणि चिकन हे चवीला खूप छान बनतं आणि याचं सूप सुद्धा खूप मस्त बनतं. आणि हे मटन आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर हाताने मिक्स करता येत नसेल किंवा करायचं नसेल तर तुम्ही असं टॉस करून मिक्स करू शकता. खूप छान हळद आणि मीठ लागलं जातं. आता हे आपण अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहोत. एक अर्धा तास नसेल तरी सुद्धा तुम्ही वीस मिनिटासाठी तरी हे मटण बाजूला ठेवून द्या. असं खूप छान ही हळद आणि मीठ यामध्ये मुरलं जातं. तोपर्यंत कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण करून घेतलेली आहे. तर कांदा एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलाय. तर फोडणीमध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर तेल गरम करून घेतले, तर एक पळी तेल घातलेलं आहे. मटण आळणी बनवताना तेल थोडंसं कमीच वापरायचं कारण मटणाला चरबी असते. तर आपण तेलामध्ये हा कांदा परतून घेत आहोत. कांदा परतत असताना किंचित मीठ घालायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा करपत नाही आणि पटकन मऊ होतो. तर मीठ घातलेलं आहे मी, पण हा मीठ घालण्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे कांद्यामध्ये. तर कोथिंबीर सुद्धा घालून घेतली आणि कोथिंबीर सुद्धा आपण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. कोथिंबीर फोडणीमध्ये अळणी पाण्यासाठी घातली की अळणी पाण्याला खूप मस्त भन्नाट अशी चव येते आणि अळणी पाणी खूप जास्त पिऊशी वाटतं. तर पाव चमचा हळद घातलेली आहे. फोडणीमध्ये हळद नेहमी घालावी, कारण फोडणीमध्ये हळद घातलेली अशी अळणी पाण्याची चव खूप वेगळी असते. हळद छान व्यवस्थित अशी शिजली जाते आणि त्यामुळे अळणी पाण्याला चव खूप छान येते. तर मॅरिनेट केलेलं मटण घातलेलं आहे आणि हे मटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एक दोन मिनटं आणि झाकण ठेवून याच्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. झाकणावरती पाणी घातलेलं आहे आपण, मटणामध्ये पाणी घातलेलं नाहीये. मटणाला आतल्या म्हणजेच आतल्या आत पाणी सुटतं, वरती असं पाणी ठेवून मटण शिजवलं की, कारण आपण मीठ आणि हळद घातलेली असते आणि मटणामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, तर ते पाणी सुटून पा-, त्याच अंगच्या पाण्यामध्ये शिजलं की मटण चव खूप मस्त लागते मटणाची. आणि आता आपण वरचं जे झाकणातलं पाणी आहे म्हणजेच ताटातलं पाणी ते यामध्ये घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतले. पुन्हा ताटावरती पाणी ठेवले. ही प्रोसेस आपल्याला मटण शिजेपर्यंत करत राहायचंय. तर तुम्ही बघू शकताय कांदा सुद्धा मी इथे चांगला भाजून घेत आहे गॅसवरती आणि खोबरं सुद्धा. कांदा आणि खोबरं भाजून घेतले. तर आलं सुद्धा घेतलेलं आहे अडीच इंच आणि दोन गड्ड्या लसणाच्या घेतल्या आहेत. कोथिंबीर भरपूर अशी घेतलेली आहे.
तर खोबरं मी एक तीन इंच घेतलेलं आहे आणि दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत. तर मटणामध्ये आपण पुन्हा पाणी घालूया. मटण शिजेपर्यंत आपल्याला हे करत राहायचंय. एक तीस मिनिटं आपल्याला मटण शिजण्यासाठी लागणार आहेत. तर हे वाटण तयार करून घेतले. आता फोडणी देऊया. दोन पळी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण हे वाटण घातलेलं आहे. मीडियम फ्लेम ठेवलेली आहे गॅसची आणि गॅ मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. ते वाटण थोडंसं पाणी जास्त आहे यामुळे मी झाकण ठेवून शिजवून घेत आहे. म्हणजे हे वाटणाचं जे पाणी आहे ते बाहेर उडू नये. तर शिंतोडे बाहेर उडले की गॅस खराब होईल म्हणून झाकण ठेवून आधी शिजवून घेतले. पाणी आटेपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर हे वाटण आपण चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवलेलं आहे, पाणी सुद्धा आटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये मसाले घालूया. मसाल्यांमध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा आणि एक ते दीड चमचा मी घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे आणि मिरची पावडर अर्धा चमचा घालायची आणि पाव चमचा एवढी हळद घालायची. तर हळद आपल्याला कमीच घालायची, कारण आपण मटण मॅरिनेट करताना आणि मटणाच्या आळणी पाण्याला फोडणी देताना सुद्धा हळद घातलेली आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाले चांगले मट या यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत आणि ह्या वाटणामध्ये मसाले चांगले शिजले, तेल सुटू लागलं की आपल्याला मटणाची उकड घालायची. तर उकड वेगळी केली आहे आणि मटणाचं आळणी पाणी वेगळं केलेलं आहे, कारण आपण हे मटण सुक्का बनवतोय. तर हे मटणची उकड जी आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. त्या वाटणामध्ये, शिजवलेल्या वाटणामध्ये मटणाची उकड घातली, थोडंसं आळणी पाणी जे आहे ते सुद्धा यामध्ये ठेवलेलं आहे. एक दोन तीन चमचे आळणी पाणी यामध्ये ठेवलेले, कारण खूप कोरडं मटण बनायला नको, कोरडं मटण सुक्का बनायला नको म्हणून. आणि लागलं तर आपण वरतून मटण आळणी पाणी घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय छान असं परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. तर आपल्याला मटण आळणीचं जे सूप आहे ते आपण यामध्ये घालतोय. तर दोन पळ्या एवढं सूप घातलेलं आहे आणि मस्त असं हे रटरट असं शिजवून घ्यायचंय. तर खूप छान असे याच्यात याच्यातले जे मसाले आहेत ते मटणामध्ये मुरले गेले पाहिजे, म्हणून लो फ्लेमवरती आपल्याला एक चार ते पाच मिनिटासाठी हे मटण शिजवून घ्यायचं आहे, चांगलं वाफलवून घ्यायचंय. तर याच्यातले मसाले आहेत ना हे मटणामध्ये चांगले मुरले गेले पाहिजे म्हणून आपण हे मटण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटासाठी लो फ्लेमवरती चांगलं मस्त असं शिजवून घेतले. तुम्ही बघू शकताय मटण आपलं बनवून तयार झाले ऑलमोस्ट. आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा थोडंसं परतवून घेऊया. तर मटण बनवून तयार झाले, तर सर्व करूया. खूपच मस्त झणझणीत आणि चमचमीत अशा चवीचं हे मटण सुक्का बनवून तयार झाले. काळ्या वाटणातलं मटण सुक्का आज आपण बनवले. तर या पद्धतीचं मटण सुक्का जर तुम्ही बनवलं तर आहे ना तुमचे पाहुणे नक्कीच खुश होणार आणि पाच ते सहा लोकांसाठी हे मटण पुरेसं आहे. तर मटण आळणी सुद्धा मी इथे सर्व केलेलं आहे आणि मटण सुक्का सुद्धा सर्व केले. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.